श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मनुष्य हा पावलोपावली खोटं बोलणे, लबाडी करणे, विश्वासघात करणे अशी कितीतरी पापे मनुष्याकडून होत असतात. त्याचं प्रायश्चित्त ही तसंच भोगावं लागतं. पण कार्तिक अमावस्येच्या दिवशी असे छोटे उपाय करून त्याचा दाह कमी करता येऊ शकतो. या पद्धतीने जर आंघोळ केली तर पाप कमी होते असा पुराणात उल्लेख केला आहे. जर तुम्हाला दिवाळीत काहीच उपाय करणे जमले नाही, त्यांनी कार्तिक अमावस्येला हा महत्त्वाचा उपाय नक्की करावा. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील व सर्व अडचणी तुमच्यापासून दूर होतील. घरामध्ये सुख समृद्धी येईल. अमावस्येच्या दिवशी ह्या उपायांना अतिशय महत्त्व आहे. तसेच लक्ष्मीचे मनोभावे पूजा करावी. तर एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण अमावस्येची वेळ जाणून घेऊया की अमावस्येचा प्रारंभ आणि समाप्ती नेमकी कधी आहे, जेणेकरून अमावस्येच्या दिवशी आपल्याला जे कार्य करायचे आहे ते आपल्याला त्या त्या वेळेनुसार करणे सोपे जाईल. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील अमावस्या तिथी शनिवारी म्हणजे आज 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 पासून 1 डिसेंबरला सकाळी 11:50 पर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दर्श अमावस्या ही रविवारी 1 सप्टेंबरला पाळली जाणार आहे. या दिवशी हा एक उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख व संकटे दूर होतील. हा अतिशय सोपा उपाय तुम्ही अगदी सहज करू शकता. अमावस्येच्या दिवशी केलेल्या उपायांमध्ये खूप फरक जाणवतो आणि सर्व उपाय सिद्धीस जातात, कारण अमावस्येच्या दिवशी उपायांना अतिशय महत्त्व असते. तर ज्यांना ज्यांना तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी किंवा पवित्र नद्यांचे किंवा तलावांचे जे ठिकाण आहे तेथे स्नान करायला जाणे शक्य होईल तर त्यांनी तेथे जाऊन आंघोळ केली पाहिजे. स्नान केले, पितरांच्या नावाने तर्पण केले, सूर्यदेवांना तेथेच जाऊन अर्घ्य दिले तरी सुद्धा चालेल. आणि स्नानाचा मुहूर्त जो दिलेला आहे तो सकाळी 5:14 आहे. म्हणजेच काय किंवा तीर्थस्थळ नसतील आणि थंडीमुळे सुद्धा बऱ्याच वेळा आपण अशा ठिकाणी आंघोळीला जाणं टाळतो, तर तुम्ही तुमच्या घरी सुद्धा सूर्यदेवांना आंघोळीनंतर अर्घ्य देऊ शकता. आणि या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक विशेष वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे तुळशीची मुळी. तुळशीची मुळी उपलब्ध नसेल तर तुम्ही तुळशीची पाने सुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता, पण ती तुम्हाला डायरेक्ट बाथरूममध्ये जाऊन टाकायची नाहीये. म्हणजे एखादं काय करेल की आपल्याला सांगितलेलं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची मुळं किंवा पाने टाका आणि मग आंघोळ करा, तर आपल्या स्नानगृहामध्ये तुळशीची मुळी किंवा पानं नेणं योग्य राहणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये किती सदस्य आहेत तर त्यांचा विचार करून आपण एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायचं आहे. त्यामध्ये आपण तुळशीची मुळी स्वच्छ धुवून उकळायला टाकू शकतो आणि मग काही तुळशीची पाने सुद्धा त्या पाण्यामध्ये टाकू शकतो. दोन्हीपैकी काहीतरी एक घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये टाकायचं. तुळशीची पानं तुम्ही घेणार असाल तर 5-7 घेऊ शकता. मुळी असेल तर स्वच्छ धुवून एकच घेतली तरी सुद्धा चालेल. आता हे सर्व पाणी चांगलं उकळून घेतलं की प्रत्येकाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही एक एक तांब्याभर ते गरम पाणी टाकलं आणि त्यांना ते आंघोळीसाठी दिलं तरी सुद्धा चालेल. म्हणजेच काय, आपल्याकडून आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी महत्त्वाची वस्तू टाकायची आहे तर तिचा नियम सुद्धा पाळला जाईल आणि स्नानगृहामध्ये तुळशीची मुळं किंवा पानं नेण्याची चूक सुद्धा होणार नाही. तर अवश्य तुम्ही या पाण्याने आंघोळ करा. तुळशीच्याच पाण्याने आपण म्हणू शकतो. तर तुळशीच्या पाण्याने जर तुम्ही आंघोळ केली तर लहान मुलं बाळं असतील तर त्यांना चांगले आरोग्य लाभेल.
त्याचबरोबर मोठी माणसं आपण आपल्या आयुष्यामध्ये बराच वेळा कळत नकळत काही चुका करतो, काही पाप सुद्धा आपल्याकडून होतात. तर जे काही दोष आपल्याला लागले असतील, आपल्याला जाणवते म्हणा किंवा अजाणवते म्हणा, तर ते सर्व दोष निघून जातील. तुम्ही या संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये जेवढे काही व्हिडिओ बघितले असतील, जी काही माहिती ऐकली असेल, वाचली असेल, तर तुम्हाला बराच वेळा तुमच्या कानावर हे पडलेले असेल की या महिन्यामध्ये तुळशी पूजनाला सुद्धा अतिशय महत्त्व होतं. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच जणांनी तुळशीचे लग्न लावलेले असेल. 750 वाती या दिवशी तुम्ही प्रज्वलित केलेल्या असतील. तर तुळशीचं हे जे महत्त्व आहे ते आपल्याला या संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये शेवटपर्यंत पाळायचं असतं. म्हणूनच या कार्तिक महिन्याच्या समाप्तीला सुद्धा आपल्याला तुळशीच्या पाण्याने स्नान करायचे आहे. तर तुम्हाला मी अमावस्येची वेळ सांगितली, त्याचबरोबर स्नानाचे महत्त्व देखील सांगितले आणि त्यामध्ये तुळशीच्या पाण्याने आपल्याला अंघोळ का करायची आहे हे सुद्धा सांगितले आहे. तर तुम्ही या गोष्टी या दिवशी नक्की करा. अजून आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी काय काय करता येईल ते पाहूया. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार सत्ययुगामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीला देवांनी नवीन वर्ष सुरू केले होते. म्हणूनच मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते चंपाषष्ठी हे 5-6 दिवस असतात. तर त्यांना देव दिवाळीचा कालावधी म्हटलं जातं. विष्णू पुराणानुसार कार्तिक अमावस्येला व्रत असल्यामुळे, त्याचबरोबर स्नान दान केल्यामुळे मित्रांसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशु, पक्षी आणि सर्व भूततृप्त आणि प्रसन्न होतात. जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की कार्तिक महिन्याची अमावस्या आहे ही याच गोष्टींमुळे अतिशय महत्त्वाची आहे.
आता दिवाळीचे जे काही लक्ष्मीपूजन आपण केलं त्यावेळेस ज्यांना ज्यांना हे करणे शक्य झालं नाही, जसे की सुतक वगैरे असेल किंवा आपल्याला काही कौटुंबिक अडचणी असतील, बऱ्याच गोष्टींमुळे आपल्याला काही सणवार साजरी करता येत नाही आणि आता जर तुम्हाला ते करण्याची इच्छा असेल तर तुम्ही या कार्तिक महिन्याच्या अमावस्येला दिवाळीप्रमाणेच माता लक्ष्मी आणि श्री गणेशाची पूजा करू शकता. ते करणं सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. 1 तारखेची अमावस्या तशीही खूप खास असते. अनेक प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी कार्तिक अमावस्येला अनेक उपाय केले जातात. जर तुम्ही सुद्धा आजार, दुःख आणि कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांनी त्रस्त असाल तर या कार्तिका अमावस्येला तुम्ही जर हे प्रभावी उपाय केले जे आता मी तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्हाला तुमच्या समस्यांपासून नक्कीच मुक्ती मिळेल. ज्योतिषशास्त्रांमध्ये कार्तिक अमावस्या ही मोठी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी केलेल्या काही उपायांनी व्यक्तींचे दुःख आणि अडथळे दूर होतात. या दिवशी तुम्ही जर गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान केले किंवा दक्षिणा दिली तर असं केल्यामुळे तुम्हाला अन्न आणि पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते, तुम्ही कोणाला पैशाची मदत करू नका. तुम्ही जर त्यांना अन्न खाऊ घातलं की ज्या व्यक्तींना खरंच 2 वेळचं अन्न मिळून सुद्धा खूप अवघड होतं, तर अशा व्यक्तींना तुम्ही थोडं का होईना अन्नदान नक्की करा. तुम्हाला त्यांचा आशीर्वाद नक्कीच लाभेल. जे लोक मानसिक आणि शारीरिक व्याधींनी त्रस्त आहेत त्यांनी कार्तिक अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजयाचा जप करावा. जर आजारी व्यक्तींना स्वतः महामृत्युंजय मंत्राचा जप करणं शक्य होत नसेल तर त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याने हे केले तरीसुद्धा आजारी व्यक्तीला बरं होण्यासाठी खूप प्रेरणा मिळू शकते किंवा त्यांच्या या उपाय करण्यामुळे आजारी व्यक्तीला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो.
जे लोक आर्थिक संकटातून जात आहेत अशा लोकांनी या कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचे नामस्मरण करायचे आहे. म्हणजेच काय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूची पूजा करावी. श्री सुक्तम व पुरुष सुक्तमचे पठण करावे. तसेच व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. त्यासोबत आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपण जे काही पोळीचे पीठ मळतो तिचे गव्हाचे पीठ मळून घ्यायचे आहे आणि या पिठापासून आपल्याला 108 छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. तर गोळे केवढे तयार करायचे, जसं आपण लहान मुलांना चॉकलेट गोळ्या खायला देतो तर त्या गोळ्यांच्याच आकाराचे तुम्हाला छोटे गोळे तयार करायचे आहेत. असे एकूण 108 गोळे तयार करायचे आहेत. आणि हे 108 गोळे आपल्याला जिथे मासे राहतात पाण्याच्या ठिकाणी, तर अशा ठिकाणी आपल्याला हे 108 गोळे भगवान श्री हरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत सोडून द्यायचे आहे. एक प्रकारे आपण माशांना म्हणजेच मुक्या जीवांना ते अन्नदान करतो आहोत. या उपायाने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. जीवनातील बऱ्याच अडचणी कमी होण्यास मदत होते आणि आपली अडलेली नडलेली सर्व कामे हळूहळू पूर्ण होऊ लागतात. तसेच घरात सुद्धा यामुळे शांती लाभते. मासे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्याचबरोबर आपल्या घरी किंवा आपल्या सर्व कुटुंबामध्ये कोणाला कोणत्याही प्रकारची व्याधी लागत नाही. सर्वांचे आरोग्य चांगले राहते. या उपायामुळे तुम्ही नक्कीच हा उपाय अमावस्येच्या दिवशी करून बघा. ज्यांना हा उपाय करणे शक्य होणार नाही त्यांनी मुंग्यांना पीठ आणि साखर मिक्स करून घालायची आहे. जेथे मुंग्यांचे ठिकाण असते तेथे तुम्हाला काय करायचे आहे, गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि ती मुंग्यांना खाऊ घालायची आहे. यामुळे सुद्धा कळत नकळत आपल्याकडून काही पापकर्म झालेले असेल तर ते नाहीसे होते आणि आपल्या मनातल्या ज्या काही मनोकामना असतात त्यासुद्धा पूर्ण व्हायला मदत होते.
आता अमावस्या म्हटली की त्या दिवशी दीपदान करण्याला सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावत असतो, पण आपल्याला या कार्तिक अमावस्येच्या दिवशी खास करून आपल्या घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा लावायचा आहे. मातीचा दिवा, त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्ही काहीही टाकू शकता. तूप घेणार असाल तर तुम्ही फुलवात लावा, तेल घेणार असेल तर तुम्ही दुहेरी वात लावायची आहे. आणि ही जी वात आहे ती तुम्ही हळदीने पिवळी करून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स केली तरी सुद्धा चालेल. आणि तुम्ही काय करायचे आहे, जेव्हा पूजेच्या वस्तू घ्यायला जाता तर एखादी छोटी केशरची डब्बी तुम्ही घेऊन आलात तर जेव्हा जेव्हा असे माता लक्ष्मीच्या संदर्भात किंवा अमावस्येच्या संदर्भात आपल्याला काही उपाय करायचे असतील, त्या दिवशी दीपदान करायचे असते, तर दिव्यामध्ये तुम्ही एखादी एक केशरची काडी टाकू शकता. बघा, तुम्हाला जमलं तर हे करा, नाहीतर तुम्ही हळद जरी त्या वातीला लावली किंवा तुपात किंवा तेलात त्या दिव्यातल्या हळद टाकली तरी सुद्धा चालेल. आणि असा दिवा तुम्हाला तुमच्या घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. ईशान्य कोपरा म्हणजे कोणता तेही सांगते. उत्तर आणि पूर्व या दोन दिशांमध्ये जो कोणता कोपरा येतो तो असतो ईशान्य कोपरा. आणि या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. तुम्हाला शुभम करोती म्हणायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. त्याचबरोबर तुमच्या आर्थिक समस्या सुद्धा दूर होतील. तुमची जर नोकरी धोक्यात आलेली असेल किंवा तुम्ही करत असलेली नोकरी यामध्ये तुमचं लक्ष लागत नसेल, तेथे तुम्हाला काम करणं अशक्य होत असेल, कंटाळवाणा वाटत असेल किंवा तुम्ही जर बेरोजगार असाल तर या कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक लिंबू घ्यायचे आहे. ते स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचे आहे, कोरडे करून पुसून देखील घ्यायचे आहे आणि तुमच्या देवघरामध्ये थोडा वेळ ते ठेवायचे आहे.
आणि मग सकाळी तुम्ही ते लिंबू स्वच्छ धुवून तुमच्या देवघरामध्ये ठेवा आणि रात्र झाली किंवा दिवे लावण्याची वेळ झाली की तुम्हाला ते लिंबू घेऊन ज्यांना नोकरी संबंधित प्रॉब्लेम आलेले आहे त्यांनी स्वतः केले तरी सुद्धा चालेल किंवा घरातल्या कोणत्याही व्यक्तीने करायला लावले तरी सुद्धा चालेल. तर हे लिंबू तुम्हाला 7 वेळा डोक्यावरून पायापर्यंत आणि 4 भाग तुम्हाला 4 दिशांना फेकून द्यायचे आहे. तर नक्कीच तुमच्या नोकरी संबंधित ज्या ज्या समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागत आहेत त्या मिटून जातील किंवा त्या समस्यांवर हे लिंबू एक रामबाण उपाय म्हणून ठरू शकते. शनिवार म्हटलं की या दिवशी मारुती रायांची पूजा करण्याची पद्धत आहे. महाबली हनुमान आपण ज्यांना म्हणतो, तर या दिवशी तुम्ही हनुमान चालीसा सुद्धा वाचली तरी चालेल. पुरुषांनी सुद्धा हे वाचू शकता. पुरुषांनी या दिवशी जवळपास कोठे हनुमानाचे मंदिर असेल तरी सुद्धा आजकाल मारुतीच्या मूर्तीवर तेल वाहायला बंदी आहे, तर आपण तेथे दीपदान नक्कीच करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या उपायांचा नक्कीच फायदा होऊ शकतो, त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला सुद्धा या उपायांमुळे तुमच्या समस्या सुटून जातील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.